तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
आमदार गोपीचंद साहेबांचा।
पडळकर साहेबांचा। एकच छंद।
आमदार गोपीचंद साहेबांचा। आमदार गोपीचंद साहेबांचा।
काल ज्या पद्धतीनं गोपीचंद पडळकरांचा निषेध केला आहे त्यांच्या वक्तव्याचा, आम्ही आज गोपीचंद पडळकरांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करतोय. पडळकरांचे समर्थक आहोत आणि कायम त्यांच्या सोबत राहू.
छंद. आमचे नेते माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांच्यावरती काल काही जणांनी महाराष्ट्रामध्ये त्यांच्या विरोधात काही कार्यक्रम करण्यात आले. त्यामुळे आज आम्ही त्यांच्या प्रतिमेस आणि फोटोस दुग्धाभिषेक करून आज आम्ही आमच्या बेडगावामध्ये आम्ही पडळकर यांच्या सोबत राहणार आहे. एकच छंद.